आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय महाराष्ट्र शासनाच्या राजपत्राच्या संदर्भातला आहे. गुरुवार 5 डिसेंबर 2024 हे असाधारण क्रमांक 144 महाराष्ट्र शासनाचं राजपत्र आहे. हे राजपत्र शाळांच्या संदर्भात जेवढं महत्त्वाचं आहे तेवढंच विविध शासकीय कार्यालयांच्या संदर्भातही तेवढंच महत्त्वाचं आहे. कारण या राजपत्रामध्ये 2025 या वर्षामध्ये कोणकोणत्या सार्वजनिक सुट्ट्या असणार आहेत त्याची एक महत्त्वाची माहिती दिलेली आहे. अशाच प्रकारच्या विविध शासन निर्णयाची माहिती जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. आता आपण जाणून घेऊया सार्वजनिक सुट्ट्या 2025 मध्ये कोणकोणत्या आहे. प्रजासत्ताक दिन 26 जानेवारी, छत्रपती शिवाजी महाराज जयंती 19 फेब्रुवारी, महाशिवरात्र 26 फेब्रुवारी, होळी अर्थात दुसरा दिवस 14 मार्च, गुढीपाडवा 30 मार्च, रमजान ईद 31 मार्च, रामनवमी 6 एप्रिल, महावीर जनकल्याणक 10 एप्रिल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती 14 एप्रिल, गुड फ्रायडे 18 एप्रिल, त्यासोबतच महाराष्ट्र दिन 1 मे, बुद्ध पौर्णिमा 12 मे, बकरी ईद 7 जून, मोहरम 6 जुलै, स्वातंत्र्य दिन 15 ऑगस्ट, पारशी नववर्ष दिन 15 ऑगस्ट, गणेश चतुर्थी 27 ऑगस्ट, ईद ए मिलाद 5 सप्टेंबर, महात्मा गांधी जयंती 2 ऑक्टोबर, दसरा 2 ऑक्टोबर, दिवाळी अमावस्या लक्ष्मीपूजन 21 ऑक्टोबर, दिवाळी 22 ऑक्टोबर. अर्थात यावर्षी दिवाळी ही ऑक्टोबर महिन्यात आलेली आहे. गुरुनानक जयंती 5 नोव्हेंबर आणि ख्रिसमस 25 डिसेंबर. अशा प्रकारच्या 24 सुट्ट्या या शाळांना आणि विविध कार्यालयांना असणार आहेत. बँकांसाठी कोणत्या सुट्ट्या आहेत ते या लक्षात घ्या. बँकांना आपले वार्षिक लेखे पूर्ण करता येण्यासाठी 1 एप्रिल 2025ला सुट्टी राहणार आहे. अशा प्रकारचं हे अत्यंत महत्त्वाचं राजपत्र आहे, ज्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या सुट्ट्या, त्यांचा दिनांक आणि वार हा या ठिकाणी दिलेला आहे. सदर सुट्ट्यांच्या अनुषंगाने असणारं हे प्राधिकृत प्रकाशन महाराष्ट्र शासनाच्या राजपत्राच्या निमित्तानं आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.